अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
कल्याण नगर महामार्गावर ढवळपुरी फाट्याजवळील भनगडेवाडी शिवारात एस टी बस, कार आणि ट्रॅक्टर या तीन वाहनांचा भीषण अपघात झाला. बुधवार दिनांक चोवीस रोजी पहाटे अडीच वाजता झालेल्या या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोघे पारनेर, तिघे संगमनेर आणि एक पाथर्डी तालुक्यातील आहेत. निलेश रावसाहेब भोर वयवर्ष पंचवीस राहणार देसवडे तालुका पारनेर, जयवंत रामभाऊ पारधी वयवर्ष पंचेचाळीस, संतोष लक्ष्मण पारधी वयवर्ष पस्तीस, अशोक चिमा केदार वयवर्ष पस्तीस तिघे राहणार जांबूत तालुका संगमनेर, प्रकाश रावसाहेब थोरात वयवर्ष चोवीस राहणार वारणवाडी तालुका पारनेर, सचिन कांतीलाल मंडलेचा वयवर्ष चाळीस राहणार टाकळी माणूर तालुका पाथर्डी अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. सुयोग अंबादास अडसूळ वयवर्ष पंचवीस राहणार भनगडेवाडी तालुका पारनेर, देवेंद्र गणपत वाडेकर वयवर्ष सत्तावीस राहणार देसवडे तालुका पारनेर, बद्रीनाथ विठ्ठल जगताप वयवर्ष पंचेचाळीस ग्रामसेवक राहणार लोणी तालुका शिरूर कासार जिल्हा बीड यांचा जखमीमध्ये समावेश आहे. महामार्गावर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर व ठाणे मेहकर बस आणि इको गाडी यांची ढवळपुरी फाट्याजवळ भनगडेवाडी शिवारात जोरदार टक्कर झाली. ही धडक इतकी जोरदार होती की तिन्ही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला. या दुर्घटनेत सहा जण ठार झाले. अपघाताची माहिती परिसरात पसरताच पोलिसांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. अपघातातील जखमींना प्राथमिक उपचारासाठी पारनेर येथील रुग्णालयात आणले तर काहींना नगर येथे हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. यासंबंधी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सकाळी पारनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बनगडेवाडी फाटा या ठिकाणी नगर नगर कल्याण हायवेवरती खूप मोठा अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी एस टी महामंडळाची बस होती, ठाणे मेहकर बस होती. त्या बसनी एक स्विफ्ट गाडी, एक इको गाडी आणि एक ट्रॅक्टर अशा तीन वाहनांना धडक दिली आणि सदर घटनेमध्ये जवळपास सहा जणां सहा जण मयत झाले आहेत आणि तीन जण इंजुर्ड आहेत. तर त्या अनुषंगाने आपण आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर घटनास्थळी भेट दिली, सर्व वाहने रस्त्यावरून काढून घेतली आणि त्यानंतर आता जे जखमी होते जखमींना पण औषध उपचारकामी नाशिक सिव्हिल आणि पारनेर या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. त्याच ठिकाणी घटनास्थळाला माननीय एस पी साहेब, माननीय अपर साहेब, माननीय S D P O Bhosale साहेब ह्या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी एन एच आयच्या लोकांना पण आम्ही बोलून घेतलं होतं आणि त्या ठिकाणी काय उपाययोजना करता येईल की जेणेकरून परत हा अपघात घडू नये यासाठी त्यांच्याशी देखील चर्चा केली एस पी साहेबांनी. आणि त्या ठिकाणी रमलर स्ट्रीप आणि ॲक्सिडेंट प्रोन झोन आहे असा बोर्ड बोर्ड लावायची सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी झाडांची संख्या जास्त आहे, तर जे झाडं रस्त्यात येत आहेत ना त्याच्या थोड्याशा फांद्या कटिंग करण्याच्या पण सूचना केलेल्या आहेत आम्ही. त्या अनुषंगाने आम्ही योग्य ती कारवाई करतोय, गुन्हा दाखल केलेला आहे, पुढील कारवाई करतोय. सदर भागामध्ये भाळवणी साखर कारखाना आहे, त्या बा कारखान्यावरती ट्रॅक्टरची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. तर आम्ही सर्व ट्रॅक्टर मालक संघटना ज्या आहेत त्यांना सूचना दिल्या आहेत की ट्रॅक्टरच्या पाठीमागं आणि दोन्ही साईडला रिफ्लेक्टर लावावे, जेणेकरून रात्रीच्या प्रवासामध्ये कोणता अपघात होऊ नये, त्यावर सूचना दिल्या आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही तशी कारवाई करून घेतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.